बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो नमस्कार. दिल्ली म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा, सर्वत्र राजकारण पेटलेलं आहे. कोण कोणासोबत जाणार, सकाळी कोण कोणासोबत असणार, रात्री कोण कुठे उड्या मारणार. सर्वसामान्य जनता सकाळी उठण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आणि रात्री झोपेपर्यंत ते सकाळी उठण्यापर्यंत कोणता राजकारणी कोणत्या पक्षात उड्या मारेल हे कोणालाही सांगता येणार नाही. त्यातच महाराष्ट्रातील दोन गोष्टी गेल्या दहा दिवसापासून किंचित का असेना आपण लोकांच्या चर्चेत आहे. त्यापैकी एक म्हणजे उदयनराजे भोसले यांना अमित शहा यांनी दिल्लीमध्ये तीन दिवस तात्काळ ठेवलं. इतका इतके मोठे उदयनराजे म्हणजे शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज असलेल्या उदयनराजेंना सतत बहात्तर तास तात्काळ ठेवणं हे किती योग्य आहे याचा विचार हा महाराष्ट्रातल्या जनतेने करायला पाहिजे, किमान मराठा बांधवांनी केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अमित शहा आणि राज ठाकरे यांची भेट, कारण ही भेट बंद दाराआड चर्चा झालेली आहे. त्यात नेमकं काय घडलं, त्यात नेमकी काय चर्चा झाली याची उत्सुकता ही संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आहे. नमस्कार, मी Amit Joshi, I love Goregaon बंदा बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलेलो आहे. मी नेहमी सांगत असतो की मनसे अध्यक्ष राज ठाकरे अतिशय आक्रमक चेहरा, जे पोटात तेच ओठात, ही बाळासाहेबांची जी शैली आहे ती राज ठाकरेंकडे आहे. आणि म्हणूनच जेव्हा अमित शहा आणि राज ठाकरे यांची भेट सुरू झाली म्हणा किंवा भेट झाली तेव्हापासून सर्वसामान्य जनतेच्या आणि खास करून मराठी माणसाच्या आणि त्यापेक्षाही मनसेला मतदान करणाऱ्या जे मतदार आहेत त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आजही कायम आहे की राज ठाकरे आणि अमित शहा यांच्या भेटीत नेमकं काय घडलंय. राज ठाकरेंनाही ते कळलं, त्यामुळे राज ठाकरेंनी थेट अगदी लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवला, काय घडलंय काय महाराष्ट्रात घडतंय हे मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यांनी सांगितलं आणि ते मेळाव्यामध्ये सांगणार आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला म्हणा किंवा मनसेच्या सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्त्यांना म्हणा, जी उत्सुकता आहे ती उत्सुकता दसऱ्याच्या मेळाव्याला पूर्ण होणार आहे. मनसे गेल्या दीड दोन महिन्यापासून चर्चेमध्ये आहे, खास करून राज ठाकरे. कारण एका ठाकरेला पाडण्यासाठी दुसऱ्या ठाकरेला आपल्या सोबत घेणं ही फडणवीसांची कुटील रणनीती. उद्धव ठाकरे दूर गेले, महाविकास आघाडी बरोबर गेले, मग त्यांना आणखीन एका ठाकरेची गरज भासली, कारण ठाकरे ब्रँड आहे शेवटी. उद्धव ठाकरे असू दे, राज ठाकरे असू दे, राज ठाकरेंचे आमदार नाहीयेत, खासदार नाहीयेत, नगरसेवक नाहीयेत, पण तरी देखील राज ठाकरे स्वतःमध्ये एक नाव आहे, एक ब्रँड आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना टेन्शन देण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी काय केलं, राज ठाकरेंना जवळ केलं, त्यांच्याबरोबर मीटिंग घेतल्या, त्यांच्याबरोबर बैठका झाल्या, त्यांना भेटायला तिथे शिवतीर्थावर गेले, राज ठाकरे भेटण्यासाठी अगदी शिंदेच्या वर्षा बंगल्यावर गेले. तोपर्यंत जनतेला काही घेणं देणं नव्हतं. असं वाटलं होतं की नाही बाबा हे नुसतं उद्धव ठाकरेंना टेन्शन देत आहेत. पण जेव्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरे दिल्लीत गेले त्यावेळी मात्र भल्या भल्यांच्या भुवया उंचावल्या, अगदी सर्वसामान्य जनतेच्या. कारण जी व्यक्ती शिवतीर्थाच्या सिंहासनावर बसते आणि ज्याला भेटण्यासाठी भाजप असू दे, शिवसेना असू दे किंवा इतर पक्षाचे कोणी असू दे, ते भेटण्यासाठी शिवतीर्थावर जातात, तो शिवतीर्थाचा राजा म्हणजे राज ठाकरे अमित शहा यांना भेटण्यासाठी दिल्लीत जातात, ही पचनी न पडणारी गोष्ट होती. त्यामुळे लोकांना असं वाटलं की नाही आता यांची युती झाली, राज ठाकरे महायुतीमध्ये गेले. मग अशी चर्चा सुरू झाली की पूर्ण शिवसेना जी आहे शिंदेची त्याचं नेतृत्व राज ठाकरे करणार आहेत. त्यानंतर चर्चा अशी सुरू झाली की राज ठाकरेंनी तीन जागा मागितल्या आहेत, दक्षिण मुंबई, नाशिक आणि शिर्डी. त्यानंतर चर्चा अशी झाली की अमित शहानी सांगितलं नाही तुम्हाला दक्षिण मुंबईत देऊ. अनेक चर्चा सुरू झाल्या, पण एकाचही उत्तर ना भाजपने दिलं, ना राज ठाकरेंनी दिलं, ना लोकांना समजलं. आता राज ठाकरेंना याचं उत्तर हे द्यावंच लागणार, द्यावं लागणार एवढ्यासाठी कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक राजकीय नेते आहेत, बंद दाराआड चर्चा करतात, बाहेर येतात, बडबडतात, निघून जातात, खरं काय झालं सांगत नाहीत. पण राज ठाकरे हा असा नेता आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, मी मगाशीच म्हणालो की जे पोटात तेच ओठामध्ये, ते सगळं काही खरं सांगणार. काय नेमकं झालं, अमित शहाच्या भेटीमागे नेमकं काय दडलंय, मनसे महायुतीत जाणार का? आता मजा अशी आहे की राज ठाकरे तीन पर्याय. पहिला पर्याय एक तर स्वबळावर निवडणूक लढवायची, दुसरा पर्याय महायुतीमध्ये सामील व्हायचं, किंवा तिसरा पर्याय निवडणूक नाही लढवायची. आता पहिला पर्याय जर स्वबळावर लढले तर नुकसान होणार महाविकास आघाडीचं, फायदा होणार महायुतीला. राज ठाकरे जर महायुतीमध्ये गेले तर मराठी माणसं विचार करतील की जिथे मनसेचा उमेदवार आहे तिथेच मदत करतील, बाकी ठिकाणी ठाकरे गटाला मदत होईल, पण इतकं आहे की मताचं विभाजन हे होणार. आणि तिसरी गोष्ट, जर ते न लढण्याचं ठरवलं की मनसे मैदानात उतरणार नाही, तर त्याचा फायदा निश्चितपणे महाविकास आघाडीला होणार आणि नुकसान हे महायुतीला होणार. हे एक समीकरण आहे सगळं. आणि ह्या समीकरणाचा मागे काय दडलंय, नक्की समीकरण काय आहे, राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे, अमित शाह आणि राज ठाकरे यांच्या भेटीत नेमकं काय ठरलं, काय खरंच ते महायुतीत जाणार, ते खरंच महायुतीला बाहेरून पाठिंबा देणार, ते खरंच शिवसेना टेक ओव्हर करणार, या सगळ्या गोष्टींचा उलगडा जो आहे तो येणाऱ्या पाडव्या मेळाव्यात होणार. पाडवा मेळावा हा मनसेचं शक्ती प्रदर्शन आहे. त्यामुळे निश्चितपणे राज ठाकरे यांना ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक ही शिवतीर्थावर येतात, खास करून त्यांचे कार्यकर्ते महाराष्ट्राच्या विविध भागातून येतात. पण या सर्व कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना यावेळी जी उत्सुकता आहे ती ही आहे की राज ठाकरेंची नेमकी भूमिका काय आणि राज ठाकरे आणि अमित शाह यांच्या बंद दाराआड झालेल्या चर्चेमध्ये नेमकं काय ठरलं, राज ठाकरे काय बोलणार, राज ठाकरेंचा रोख कोणाकडे असणार, राज ठाकरेंची तोफ कुठे धडाडणार, राज ठाकरेंनी निर्णय नेमका काय घेतलाय, या सर्व गोष्टीचा उलगडा येणाऱ्या म्हणजेच मंगळवारी जो पाडव्याचा मेळावा आहे शिवतीर्थावर, शिवाजी पार्कवर, त्यावेळी तो स्पष्ट होणार आहे. राज ठाकरे काय बोलणार, नेमकं मला काही सांगायचं आहे, काय घडलंय, काय घडलंय म्हणजे महायुतीबरोबर त्यांची युती होणार का आणि अमित शाह यांच्याबरोबर त्यांचे नेमकं काय बोलणं झालं, हे काय घडलंय आणि काय घडणार किंवा काय घडतंय, म्हणजे महाराष्ट्रात नेमकं राजकारण कोणत्या स्तरावर चाललंय याचं विश्लेषण हे निश्चितपणे या मेळाव्यातून राज ठाकरे करणार आहे. त्यामुळे केवळ कार्यकर्त्यांना नाही, पदाधिकाऱ्यांना नाही, विरोधकांना नाही, सत्ताधाऱ्यांना नाही, तर महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला त्याची उत्सुकता आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे नेमकं काय बोलणार. आता येऊया आपण दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा हा गोरेगावशी निगडीत असतो. उत्तर पश्चिम मतदारसंघातून अमोल किर्तीकर यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. महायुतीमध्ये अद्यापही घोळ सुरू आहे. कोणाला द्यायची उमेदवारी यावरनं त्यांच्यात वादविवाद सुरू आहे. शिंदे गट ही जागा सोडायला तयार नाही. या सगळ्या गोष्टी घडत असताना सुरुवातीला असं झालं की महानगरपालिकेचा घोटाळा बाहेर आला, त्यामध्ये खिचडीच्या टेंडरमध्ये काही घोळ झाला. घोळ झाल्यानंतर सूरज चव्हाण यांना अटक झाली. आताचे जे महाविकास आघाडीचे म्हणजे ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत अमोल किर्तीकर, त्यांना त्यावेळी ईडीने समन्स पाठवलं. सुरुवातीला भाजपने काय केलं की त्यांच्यावर प्रेशर टाकलं. कोणावर? अमोल कीर्तीकरांवर, की तुम्ही शिंदे गटात जा, तुम्ही तिथून उमेदवार व्हा, तुम्ही ठाकरे गट सोडा. पण निष्ठा आणि इमानदारी सोडण्यासाठी अमोल कीर्तीकर तयार नव्हते. त्यांनी सांगितलं मी एक वेळ जेलमध्ये बसेन, कारण मी काहीच केलेलं नाही, जे केलंय ते रेग्युलराईज, आणि असं नाही की ते करोडचा तो घोटाळा आहे असं काही नाही, पण तरी देखील ईडीने त्यांच्या मागे ससेमिरा लावला भाजपच्या सांगण्यावरून की अमोल कीर्तीकर यांनी ठाकरे सेना सोडावी, अमोल कीर्तीकर यांनी मातोश्रीची साथ सोडावी. पण अमोल कीर्तीकर यांनी त्याला नकार दिला ठामपणे. त्यामुळे झालं असं की अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर होताच ईडीचा पुन्हा एकदा समन्स आला, ईडीची शोधाशोध सुरू झाली. आता ईडी हे पिल्लू आहे, सगळ्या दुनियेला माहिती झालंय की भाजपच्या इशाऱ्यावर नाचणारं म्हणजे एक मदारी असतो जो जसा माकडाला नाचवतो तशीच काहीशी पद्धत आज ईडीची झाली आहे. भाजप जिथे नाचवणार तिथे ते नाचतं. आणि किरीट सोमय्या यांनी नुकतंच मुंबई तक या खाजगी वाहिन्याला दिलेल्या मुलाखतीतून स्पष्ट झालंय. मग झालं असं की अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर झाली, मग आता करायचं काय? तर त्याच वेळी याच मतदारसंघातून संजय निरुपम हे इच्छुक होते. संजय निरुपम हे प्रयत्न करत होते आपल्या काँग्रेसला उमेदवारी आपल्याला काँग्रेसकडून मिळावी म्हणून, पण त्यांना ती मिळाली नाही. त्याला कारण असं होतं की इथे जास्ती मानणारा गट हा मराठी आहे, मुस्लिम आहे म्हणा. इथे ही लढाई कोणाची आहे मला जर विचाराल तर या उत्तर पश्चिम मतदारसंघात उत्तर भारतीय गुजराती एका बाजूला असणार आणि एका बाजूला मुस्लिम, मराठी, ख्रिश्चन, केरलियन, थोडाफार दलित समाज हा महाविकास आघाडीच्या बाजूने असणार. त्यामुळे लढत ही अशी होणार आहे. मग लोक प्रत्येकाने असा विचार केला की मग महाविकास आघाडीतून संजय निरुपम यांना उमेदवारी देऊन काय फायदा, त्यांचं कामही असं काय मोठं नव्हतं की त्यांनी फार मेहनत घेतली, लॉकडाऊनमध्ये भरपूर काम केलं, रस्त्या रस्त्यावर उतरून त्यांनी काही काम केलं, असं काही नाही. मग त्यांनी काय केलं, मैं खिचडी का जो घोटालेबाज है, खिचडी चोर, उसके साथ काम नहीं करूंगा. अरे काय खिचडी चोर, काय त्याचा संबंध काय? आधी आरोप येऊ दे, पुरावे येऊ दे. ईडी काही करते, पीएमएल कोर्टचा फायदा घेते, ईडीवर तारकावर तारका घेते, एखाद्याला आत ठेवते आणि बाहेर आल्यावर कळतं की बाबा जेव्हा शेवटच्या एकशे ऐंशी दिवस उलटतात आणि जेव्हा ती सुप्रीम कोर्टामध्ये केस जाते तेव्हा कळते की ईडीकडे काहीच पुरावे नाही. मग ईडी हात वर करते की आमच्याकडे काही पुरावे नाही, आम्हाला ते चौकशी सहकार्य करत नाही. या सर्व गोष्टी अशा घडतायत, या जनतेलाही कळतायत. त्यामुळे अमोल कीर्तीकरने काय केलं किंवा काय नाही केलं, मला आता एक सांगा की अमोल कीर्तीकरांवर ज्यांनी आरोप केले, मग ते संजय निरुपम असू दे किंवा भाजपचा एक आमदार असू दे या इकडचा, हे स्वच्छ हाताचे आहेत का? तुम्ही कधीच करप्शन केलं नाही का? तुम्ही टेंडरमध्ये पैसे घेतले नाहीत का? तुम्ही बिल्डरांकडनं पैसे घेतले नाही का? स्पष्ट करा ना. तुम्ही जेव्हा राजकारणात आला तेव्हा तुमची संपत्ती किती होती आणि राजकारणात आल्यानंतर तुम्ही नगरसेवक झालात, आमदार झालात, तेव्हा तुमची संपत्ती किती झाली हे एकदा जनतेसमोर येऊ दे, जनतेला कळू दे.
उद्या जर माझ्यासारखा पत्रकार गेली वीस वर्ष भाड्याच्या जागेमध्ये पत्र चालवतो आहे, उद्या जर येऊन मी दोन आणि तीन करोडचा जर एखादा ऑफिस घेतलं तर साहजिकच सर्व वाचकांना कळणार की यांनी कुठेतरी झोल केलेला आहे आणि कुठेतरी पैसा खाल्ला आहे. तेच या लोकप्रतिनिधींचं आहे. तुम्ही चाळीमध्ये राहता, तुम्ही वन बी एच के मध्ये राहता आणि तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही आलिशान गाडी घेता, तुम्ही थ्री बी एच के मध्ये जाता, तुम्ही एखाद्या बिल्डरकडे गुंतवणूक करता, तेव्हा लोकांना कळतं की तुम्ही पैसा खाल्लेला आहे. आज उत्तर पश्चिम मधील भाजपचे कोणते आमदार किंवा यावना वायकर सुद्धा, वायकरांवरही आरोप आहे भ्रष्टाचाराचा, किंवा हे जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी अगदी स्पष्ट सांगावं लोकांच्या समोर येऊन की आजपर्यंत आम्ही एक सुद्धा पैसा खाल्लेला नाही, उलट आम्ही साधू संत आहोत, आम्ही आमच्या खिशातला पैसा काढून आम्ही जनतेसाठी वापरलाय. मला वाटतं हे सगळे खोटारडेपणा आहे. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, असंच काहीसं अमोलच्या बाबतीत झालेलं आहे. अमोल कीर्तीकरांचं एक छोटासा काही ईडीने त्यांना समन्स पाठवलं तर खिचडी चोर खिचडी चोर हे सुरू झालं. पण मला असं वाटतं की या विभागातील प्रत्येक नगरसेवकाची चौकशी करा, आमदाराची करा, पदाधिकाऱ्यांची करा. प्रत्येक जण हमाम में नंगे आहे. टेंडरच्या मागे पैसे घेतले, झोपड्या बांधण्यासाठी पैसे घेतले, अनधिकृत बांधकाम बांधण्यासाठी पैसे घेतले, बिल्डरचे काही जर त्रुटी असतील तर त्याच्यावर बोट ठेवून त्याच्याकडनं पैसे घेतले. हीच कामं हे लोकप्रतिनिधी करतात, जनतेला माहिती आहे. त्यामुळे अमोल कीर्तीकर यांच्यावर आरोप करण्याआधी जे आरोप करतात त्या विरोधकांनी आपण किती स्वच्छ आहोत हे जनतेसमोर दाखवायला हवं. मला असं वाटतं विचाराची लढाई विचाराशी झाली पाहिजे. अमोल कीर्तीकरनी काम केलंय तीन वर्षामध्ये. अमोल कीर्तीकर हा काय Vrutt Dinank चालवण्यासाठी पैसे देत नाही की अमोल कीर्तीकर ह्याच्याकडून आम्ही कधी पैसे घेत नाही किंवा तसे संबंधही नाही आमचे. पण एक व्यक्ती म्हणून, एक राजकारणी म्हणून आणि एक मित्र म्हणून निश्चितपणे अमोल कीर्तीकर याचं काम चांगलं आहे. गोरेगावात जा, जोगेश्वरीत जा, अंधेरीत जा, त्यांनी लोकांसाठी कामं केलेली आहेत. हसतमुख आहे, लोकांच्या अडचणीला धावून जाणारा आहे, लोकांच्या मदतीला तो धावून येतो, कार्यकर्त्यांकडे लक्ष देतो, कार्यकर्त्यांचं हित जपतो, मतदारांसाठी सदैव तत्पर असा हा चेहरा आहे. लोकांना असाच चेहरा हवा आहे. घोटाळे कोण करत नाही? आज मला सांगा, पाचशे पाचशे हजार हजार कोटीचा घोटाळा केलेली लोक भाजपने आधी आरोप केले, आज हीच माणसं भाजपच्या मांडीवर बसली आहेत. अमोल कीर्तीकरांनी मांडीवर बसण्यास नकार दिला, म्हणून त्याच्यावर सतत हे आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि हे जनतेला कितपत मान्य असेल, मला वाटतं जनतेला हे मान्य होणार नाही. किमान मराठी मतदार जे आहेत त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे षडयंत्र काय आहे. आपल्यासोबत येतो तो आपला, आणि जो आपल्यासोबत येत नाही त्याच्यावर आरोपाच्या फैरी धरायच्या, त्याच्या मागे E D, C B I, Mumbai police हे लावायचं. हे जे षडयंत्र आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही जर स्वतः स्वच्छ हाताचे असाल, जे आमदार, जे नगरसेवक, जे लोकप्रतिनिधी, जे पदाधिकारी विरोधकांचे म्हणा किंवा भाजपचे म्हणा, शिंदे गटाचे म्हणा, जर अमोलवर आरोप करत असतील तर त्यांनी आपलं निर्दोषत्व सिद्ध केलं पाहिजे. मी स्वच्छ आहे, मी धुतल्या तांदळासारखा आहे, आजपर्यंत मी एकही रुपया खाल्ला नाही असं सांगणारा जर कोणी असेल तर त्यांनी जनतेसमोर येऊन ते सांगावं. कारण पक्षाचे कार्यक्रम करणे, पक्षाचे उपक्रम करणे, ऑफिस चालवणे, ऑफिसचा खर्च काढणे, कार्यकर्त्यांसाठी ऐशाराम देणे, या गोष्टी जेव्हा नगरसेवक आमदार करतात त्यावेळी ते स्वतःच्या खिशातून पैसे टाकत नाहीत, ते कुठून ना कुठून ते पैसे उभे करतात, त्यालाच भ्रष्टाचार म्हणतात. जर तुम्ही तो भ्रष्टाचार करत असाल तर अमोलला खिचडी चोर म्हणण्याचा तुम्हाला काही अधिकार नाही आणि जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कोणीही आरोपी नसतो. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, विचाराची लढाई आहे, लढाई म्हणून उतरा. भाजपने, शिंदे गटाने, शिवसेनेने आपण जी कामं केली आहे ती जनतेसमोर आणा. असले आरोप करण्यापेक्षा, अशा खालच्या दर्जावर प्रचार करण्यापेक्षा आपण केलेल्या कामाच्या आधारावर जे ही लोक मतं मागतील तर निश्चितपणे जनता त्याचा विचार करेल. पण केवळ षडयंत्र, सूडबुद्धी आणि एखाद्याला खाली पाडण्यासाठी जर असल्या प्रकारचे खालच्या दर्जाचे आरोप होत असतील तर मतदार त्याला थारा देणार नाही. निश्चितपणे तोटा हा महायुतीचा असेल आणि फायदा हा अमोल कीर्तीकरांचा असेल. आज एवढंच. मी अमित जोशी पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा नवा विषय घेऊन आणि गोरेगावामध्ये नक्की ताकद कोणाची आहे याची मालिका पुढच्या आठवड्यापासून घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.